नमस्कार. आज आपल्याला दिशांचे ज्ञान शिकायचे आहे. आपल्या चार मुख्य दिशा कोणत्या आहे? हो, ते आहेत उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. हे पहा, हा कंपास. इथे आपण दिशा ओळखू शकतो. आता मी तुम्हाला एक खेळ दाखवतो. तुम्ही जरा उभे राहा आणि पूर्वेकडे वळा. आता इथं उत्तर आहे आणि दक्षिण आणि पश्चिमही दाखवतो. आता मजेशीर खेळ खेळूया. तुम्ही म्हणाल त्या तुम्ही त्या दिशेला बोट दाखवाल तयार आहात का? चला, दक्षिण दिशा दाखवा. खूप छान. आता एक छोटेसे काम करा. तुम्ही पश्चिमेच्या दिशेने दोन पावले टाका. अशा प्रकारे आपण दिशा ओळखू शकता आणि त्यावर आधारित अनेक गोष्टी शिकू शकता. आता तुमचं काम आहे घराच्या बाहेर जाऊन तुमचं शाळेचं गेट कोणत्या दिशेने आहे हे शोधा.